नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताई तसेच लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर नवीन जे poshan traker ॲप आहे त्यामध्ये नवीन अपडेट आलेला आहे. बावीस पॉईंट आठ जे नवीन अपडेट आलेलं आहे त्यामध्ये खूप मोठे बदल करण्यात आलेले आहेत आणि हे कोणते बदल करण्यात आलेले आहेत याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ, व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला काहीही समजणार नाही. नवीन जे अपडेट आलेले आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत आणि काय काय तुम्हाला नवीन जे अपडेट आलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला काय सोपं होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला अनिवार्य आणखीन एक जे अपडेट आली आहे ती तुम्हाला अनिवार्यपणे करावीच लागणार आहे याबद्दलसुद्धा तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठीचे असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ आणत असतो. तसेच लाडक्या बहीणसंबंधीचे आशाताई, गटप्रवर्तकताई, तसेच शासकीय योजना, नवीन जी आर शासनाच्या असे अशा प्रकारचे संपूर्ण जे व्हिडिओ असतात ते आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे की आपल्या प्ले स्टोअरमध्ये, मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि तिथं सर्च करायचं आहे पोषण ट्रॅकर. सर्च करून पोषण ट्रॅकर ॲप जे सर्च केल्यानंतर तुम्हाला असं ऑप्शन येणार आहे, त्यामध्ये तुम्हाला ते अपडेट करा. तुमच्याकडे जर ऑलरेडी पोषण ट्रॅकर ॲप आहे तर मग तुम्हाला फक्त ते अपडेट करावं लागणार आहे, पण नसेल तर मग तुम्हाला नवीन घ्यावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप प्ले स्टोअरवर जे सर्च बार असते त्या सर्च बारमध्ये लिहून पोषण ट्रॅकर त्यामध्ये तुम्हाला ओपन करायचं आहे आणि ते पोषण ट्रॅकर ॲप ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येणार आहे. तर असा इंटरफेस आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता व्हॉट्स न्यू इथं लिहिलेलं आहे. तर व्हॉट्स न्यू म्हणजे त्यामध्ये तुम्ही त्यांनी काय बदलाव केलेला आहे याबद्दल ते सांगत आहेत. तर इथंच ते अपडेट आलेले आहेत नवीन, ते तुम्हाला इथं आता माहीत करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला इथं दिसत असतील दोन तीन, तर हे मिनिमाइज आहे, तुम्हाला त्याला मॅक्झिमाइज करायचं असेल तर हे जे ॲरोचं बटन तुम्हाला इथं साईडला दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि त्यानंतरच तुम्हाला जे संपूर्ण जे अपडेटेड माहिती आहे ते तुम्हाला माहीत पडणार आहे, दिसणार आहे. चला तर आपण या ॲरोवर क्लिक करूया आणि बघून घेऊया संपूर्ण जे अपडेटेड माहिती आहे ती काय आहे. तर बघा, जसं तुम्ही त्या ॲरोवर क्लिक करणार आहे तुमच्यासमोर असा इंटरफेस येणार आहे. आपण याला झूम करून बघूया की नेमकं यामध्ये काय लिहिलं आहे. तर बघा, पोषण ट्रॅकर डिटेल्स, तर इथं बघा व्हॉट्स न्यू लिहिलेलं आहे. तर पहिल्या क्रमांकाचं जे अपडेट आलेले आहे ते तुम्ही वाचू शकता, F R S module support, म्हणजे एफ आर एस मॉड्यूलला हे सपोर्ट करणार आहे. म्हणजे आपण जे काही फोटो कॅप्चर करतो व जे काही के वाय सी करतो त्याला आपण एम आर एस प्रणाली म्हणतो, तर त्यासाठीच हे अपडेट आलेलं आहे. आता आपण हे जे काम आहे ते दोन जी बी आणि तीन जी बीच्या डिव्हाइसमध्ये सुद्धा आपण करणार आहोत. असं यामध्ये आता त्यांनी सोपी प्रक्रिया केलेली आहे. म्हणजे तुमच्याकडे जर मोबाईल फोन हा दोन जी बी झाला डेटा असला, रॅमवाला असला आणि तीन जी बी रॅमवालासुद्धा असला तरी त्या मोबाईलमध्ये तुम्हाला आता हे ॲप चालणार आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते काम करता येणार आहे. ही खूप मोठी चांगली अपडेट आलेली आहे. तर दुसरी अपडेट आपण बघूया. तर दुसऱ्या क्रमांकाची जी अपडेट आहे ती बघा, enhanced T H R distribution process. तर if a child's Aadhaar is verified, the parents guardians photo captured and E K Y C are now mandatory. म्हणजे मॉन्डेटरी करण्यात आलेलं आहे. कशासाठी की if a child's Aadhaar is verified, म्हणजे जे बालकं असतात सहा ते तीन वर्ष वयोगटातील, त्यांचे तुम्ही जे आधार आहे हे व्हेरीफाईड आधार कार्ड तुम्ही केलेलं असलं तरी त्या बालकांना टी एच आर देताना म्हणजे त्यांच्या बाल पालकांचं किंवा जे गार्डियन्स आहेत त्यांना सांभाळणारे आहेत त्यांचं आधार कार्ड घेऊन त्यांचे फोटो कॅप्चर करून त्यांची ई के वाय सी तुम्हाला करावी लागणार आहे. आणि ह्यासाठी हे तुम्हाला जे मी याआधीसुद्धा सांगितलं तुम्हाला सुरुवातीला की हे तुम्हाला अनिवार्य केलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता मॉन्डेटरी इथं लिहिलेलं आहे, म्हणजे अनिवार्य आहे, हे तुम्हाला करावंच लागणार आहे. तर बालकांच्या सोबत त्यांच्या पालकांचीसुद्धा तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे, त्यांचे फोटोसुद्धा तुम्हाला कॅप्चर करावे लागणार आहेत. तर ही अपडेट आता नवीन इथं आलेली आहे. चला तर आता बघूया की तिसऱ्या क्रमांकाची जी अपडेट आहे ती काय आहे. तर बघू शकता तुम्ही V H S N D module fixes address the invalid date issue. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की V H S N D J मॉड्यूलमध्ये आपल्याला ही जे माहिती आहे अपडेट असते, ज्याच्या आधी जी अपडेट होती त्यामध्ये टी एच आर भरलेला होता तर त्याची तारीख अमान्य येत होती. म्हणजे तुम्ही जे टी एच आर भरत होता या अगदी ज्या अपडेटमध्ये जे आधीचं ॲप होतं पोषण ट्रॅकर त्यामध्ये जे तुम्ही टी एच आर भरला होता त्यामध्ये तारीख होती ती अमान्य येत होती आणि ॲड्रेसचासुद्धा प्रॉब्लेम येत होता. तर आता हे जे अपडेटेड ॲप आलेलं आहे त्यामध्ये हे फिक्स केलेलं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे ॲप अपडेटमध्ये की त्यांनी ते इश्यू जो आहे तो फिक्स केलेला आहे. आता तुम्हाला त्याबद्दलचा सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही आहे. ही सुद्धा एक नवीन अपडेट इथं आलेली आहे. चला तर चौथं जे अपडेट आलेलं आहे ते आपण इथं बघून घेऊया. तर न्यू ड्रॉपडाऊन ऑप्शन्स हे आलेलं आहे इथं. Supplement type and type of counselling added in the V H S N D module. हे V S N D module जे आहे यामध्ये तर ॲड्रेस आणि ज अमान्य तारीखचा जो ऑप हे होता इश्यू तो फिक्स तर केलाच आहे, त्या तर त्यामध्ये आणखीन त्यांनी नवीन जे ऑप्शन आहे ते जोडलेलं आहे. न्यू ड्रॉप डाऊन ऑप्शन, यामध्ये सप्लिमेंट्स तुम्ही जे वाटप करत असता त्याबद्दलची माहिती तुम्हाला भरता भरता येणार आहे. त्याचबरोबर काउन्सिलिंग जे करत असता तुम्ही गर्भधारण झालेल्या महिलांना म्हणा, इतर आणखी काही पालकांना, इतर याबद्दलची तुम्हाला अपडेट तिथं देता येणार आहे. तर पाचव्या क्रमांकाची जी अपडेट आहे ते तुम्ही बघू शकता, you I improvements, इथं इम्प्रूव्हमेंट करण्यात आलेली आहे या ॲपमध्ये, जे पोषण ट्रॅकर ॲप आहे आणि म्हणूनच याला अपडेटेड करण्यात आलेलं आहे. तर various fixes for a smoother user experience, तर तुम्ही बघू शकता इथं युजरला जे स्मूदर एक्सपिरियन्स आहे ते येणार आहे यामध्ये, म्हणजे की त्यांना आता हे ॲप चालवण्यासाठी आणखीन सोपं होणार आहे. सुधारणा यामध्ये करण्यात आलेली आहे. नवीन अपडेटेड जे ॲप आलेलं आहे पोषण ट्रॅकरचं, आता त्यामध्ये तुम्हाला जास्त अवघड जाणार नाही काही. म्हणजे खूप सारे जे तीन चार प्रकारचे जे ऑप्शन आहेत ते त्यामध्ये सुधारणा करण्यात आली आहे आणि त्यामध्ये सुधारणा केल्यानंच तुम्हाला आता हे हाताळण्याला सोपं जाणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे जी शेवटची अपडेट आहे हे त्याचबद्दलची आहे की आम्ही आता यामध्ये जे ॲप आहे, जे अपडेट केलेलं ॲप आहे पोषण ट्रॅकर बावीस पॉईंट आठ, हे आता तुम्हाला हाताळण्यासाठी सोपं जाणार आहे. तुम्हाला जास्त जे कठीणता यामध्ये येणार नाही आहे, अवघड काही जाणार नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण आता सर्वच यामधले जे अपडेटेड जे माहिती होती ती सर्व बघून घेतलेली आहे. नवीन जे अपडेटेड जे ॲप आलेलं आहे त्याबद्दल जे काय काय अपडेट आलेली आहे याबद्दल सर्व माहिती आपण जाणून घेतलेली आहे. पोषण ट्रॅकर बावीस पॉईंट आठ हे थोडं सोपं आणखीन करण्यात आलेलं आहे आणि तुम्हालासुद्धा थोडं हाताळण्यासाठी सोपं जाणार आहे. तर खूप मोठे बदल यामध्ये झाले होते, तीन चार प्रकारचे बदल मी तुम्हाला सांगितलेले आहे आणि नवीन अपडेट आलेला आहे. तर याबद्दल तुम्हाला आणखीन काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.